धर्मवीर छावा संघटनेच्या छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हाध्यक्षपदी श्री.नवनाथ राठोड यांची नियुक्ती करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धर्मवीर छावा संघटनेच्या छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हाध्यक्षपदी श्री.नवनाथ राठोड यांची नियुक्ती करण्यात आली. धर्मवीर छावा संघटनेने संस्थापक अध्यक्ष गणेश उगले पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले व नियुक्ती करण्यात आली. जिल्ह्यातील गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून तळमळीने काम करणार असल्याचे नवनाथ राठोड यांनी सांगितले. यावेळी ॲडव्होकेट सचिन जाधव, अनिलकुमार मुटकुळे, ॲडव्होकेट ईश्वर नरवडे पाटील, तीर्थराज गव्हाणे, अनिल राठोड इत्यादी उपस्थित होते. पुढील कामास वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.